लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
मसाज सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाने छापा टाकला. पुणे-सातारा रस्त्यावरील बालाजीनगर परिसरात ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी मसाज सेंटर चालक उमेश मल्लप्पा तराळ, राहणार बालाजीनगर धनकवडी, याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तराळला अटक करण्यात आली आहे. याबाबत सामाजिक सुरक्षा विभागातील पोलीस हवालदार अजय राणे यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तराळ याने बालाजीनगर परिसरात आयुर्वेद मसाज सेंटर सुरू केले होते. मसाज सेंटरच्या नावाखाली तेथे वेश्या व्यवसाय करण्यात येत असल्याची माहिती सामाजिक सुरक्षा विभागाला मिळाली. पोलिसांनी बनावट ग्राहकाच्या माध्यमातून खातर जमा केली. त्यानंतर पोलिसांनी तेथे छापा टाकून तरुणींना ताब्यात घेतले. तरुणींना वेश्या व्यवसायास प्रवृत्त केल्याप्रकरणी तराळला अटक करण्यात आली असून पोलीस निरीक्षक संदीप देशमाने तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.